त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये नायक यशवंत घाडगे काय आहेत, इटलीतील स्मारक अनावरण झाले की आपले जे यशवंत घाडगे ज्यांनी महायुद्धामध्ये यांनी काय केलेलं आहे, यांनी 16 नोव्हेंबर, ठीक आहे, 35 मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटमध्ये नायक पदावर कार्यरत होते आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये 1944 रोजी त्यांनी काय केले, इटलीतील टायबर नदीच्या खोऱ्यात एकट्याने शत्रूच्या मशीनगन पोस्टवर हल्ला करत छावणी ताब्यात घेतली होती. हा पराक्रम त्यांनी केला होता म्हणून आणि त्यांना त्याच्यामध्ये काय झाली होती, वीरगतीसुद्धा प्राप्त झाली होती. म्हणून यांच्या नावावरती काय केलेलं आहे यांच्यामध्ये, आता यांचा जन्म कुठे झाला होता बघा, पळसगाव आंबरेची वाडी, मानगाव तालुका, रायगड जिल्हा. या प्रकारे आपले हे आहे त्याच्यामध्ये की यांचा काय होऊन राहिलेला आहे, कांस्य पुतळ्याचं अनावरण इटलीच्या माउंटेन शहरामध्ये कुठे होऊन राहिलेलं आहे, यांचा कांस्य पुतळा बनवून राहिलेला आहेत कुठे, माउंटेन शहरामध्ये होऊन राहिले आहेत. बघा यांच्यामध्ये काय आहे, स्थळ आहे माउंटेन इटली. भारताच्या राजदूत वाणीराव आणि माउंटेनचे महापौर मार्को रिनाल्डी यांच्या हस्ते होणार आहे. डिझाईन जे केलेलं आहे याचं कोणी केलेलं आहे, इटालियन शिल्पकार इमॅन्युअल वेंटानी यांनी केलेलं आहे आणि भारतीय सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या याच्यामध्ये काय आहे, सहभाग दिसून राहिलेला आहे. तर यांचं काय होऊन राहिलं आहे त्याच्यामध्ये स्टॅच्यू बनवून राहिलेला आहे कोणाचं, घाडगेंचं. त्यांचं योगदान आहे 1944च्या आपलं जे दुसरं महायुद्ध आहे त्याच्यामध्ये त्यांनी आपलं योगदान दिलेलं होतं. तर हे आपले आजचे काही currentaffairs होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या MPSCच्या UPSCच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण अशाच प्रकारचे जे खूप जास्त रिलेव्हंट आहेत आपल्या परीक्षेसाठी, प्रिलिम्स आणि मेन्ससाठी आपण हे करंट अफेअर घेऊन येतो. तुमचं जे मत आहे ते आम्हाला नक्की कळवा.